बापाच्या घरला गेली अशी बोलती भावजई, रुपयाच्या राखीसाठी नंदा येते त्या बुडवाई. हवशा बहिणीला हौशा बंधूजी असावा, बंधूजी असावा, जुन्या साडीला इसावा. जुनी रे जुनी साडी दादा गेली रे फाटून, सणासुदीला ये रे बाजार गाठून. भरल्या बाजारात बंधूला झाली रात, भावाला झाली रात, उच साडीला घाली हात. भाऊ बहिणीला साडी घेतून माग भाऊजाई मारी हाका, अवलई भारीतली घेऊ नका, बाजार कराय पैसे राखा. आई बापाच्या मागाईरी भाव भाऊजा कुणाच्या, भाऊ भावजा कुणाच्या, चिमण्या निघाल्या उन्हाच्या. जवर आई बाप तवर माहेरला गुढी, आई बापाच्या माघारी माहेरला ग गेली येडी. आई बापाच्या राजामध्ये दया दुधाची केली कडी, आई बापाच्या माघारी सता नसती ताकावरी. साड्यावरी साड्या माझ्या घरी वलाण्या झाल्या जुन्या, भाऊ तुझं लगीन झाल्यापासून किती दिवाळ्या गेल्या सुन्या.